अरे बापरे, प- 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 किती सोनं खरेदी केलं एवढं दिवाळीसाठी का काय?
मग आता दिवाळी आली आहे तर मग सोनं खरेदी केलंच पाहिजे ना. दिवाळीची जशी झगमगाट तशी सोन्याची पण झगमगाट.
एवढं एवढं सोनं खरेदी केलं?
मग.
हा, आम्हालाही द्यायचं ना थोडंफार काही. हा.
घे ना मग.
बाबा बाबा बाबा, हा नेकलेस किती भारी आहे. लई ना भारी नेकलेस आहे. कानातले किती भारी आहे. बाबा, बाबा, हार किती सुंदर आहे. ब्रेसलेट तर नंबर वन आहे हो. चैनची डिझाईन तर एकदमच भारी.
एकदमच छान आहे.
किती किती, बाबा बाबा, 10 तोळ्याची झाली का काय खरेदी?
हो, 10 तोळ्याची खरेदी केली.
हा.
दिवाळी तर मग दिवाळी सारख्या सण सगळीकडे मोठ्या याच्याने साजरा केला जातो, मग आपण सोनं घेऊन साजरा केला, तो पण 10 तोळे.
हा, 10 तोळे.
हो मग.
वा वा वा, आम्हाला द्या ना, आमच्यासारख्या गरीबाला थोडंसं द्या अहो, मदत करायची ना आम्हाला पण.
<laughs> मग घ्या ना, तुम्ही घ्या, चला आपण लगेच ऑर्डर करू.
ऑर्डर केले का?
हो.
काय म्हणजे सोन्याचे नाही का?
नाही.
<laughs> मग तर लय भारी भेटले. 1 ग्रॅमचे काय हो?
नाही नाही नाही, 1 ग्रॅमचे पण नाहीये. पण पण सोन्याला फिक्क पाडणार आहे.
नाही का? अच्छा अच्छा, हा ते पण आहे. तसं 1 ग्रॅमचं घेतलं तर रिटर्नला गेल्यावर काही भेटत पण नाही.
भेटत पण नाही.
आणि 1 ग्रॅम नाही का, 1 ग्रॅम वजनाचं घ्यायला पण आपल्याला ते 9-10 हजार रुपये सोन्याचा आजचा जो भाव चालू आहे तसं लागतं.
आणि भाव आहे आणि आजकाल सोन्याला किती भाव आहे. सोनं घालणं पण सोपं नाही राहिलं आजकाल.
हं. आणि चोरी जायचं तर किती,
चोरी, चैन खेच म्हणजे मग पोती बिती काढतात.
चालता चालता बायांच्या पोती वगैरे काय आता दिवाळीच्या वेळेस तर खूप जास्त होते ही गडबड बरं का, पोत खेचणं वगैरे.
हो हो हो, मग तेच ना. त्याच्यापेक्षा आपलं हे साधं सुद्धा घालून आपण आपली हौस पूर्ण करून घ्यायची.
हा ना.
सोनं घ्यायला परवडेल का आजकाल?
हो ना, पण खूप सुंदर डिझाईन भेटलाय.
अ,
ते म्हणतात ना एकदम साधं आहे पण सुंदर आहे. बरं 200-300 रुपयात आपली हाऊस करायची.
हौस करून घ्यायची.
ते म्हणतात ना सोने से कम नाही लेकिन खोने से गम नाही, अशा वस्तू वापरून घ्यायच्या.
कम नाही हा, खोने से गम नाही.
तर बघा तुम्हाला आमचे हे नेकलेस, कानातले टॉप्स, हा लॉंग हार, ब्रेसलेट याच्या डिझाईन आवडल्या असतील तर सांगा.
ब्रा.
चेनची तुम्हाला लिंक पाठवू आपण.
बरं, ह्या चैन बघून आहे ना खूप जणांनी मागितल्या बरं का.
हो ना, दाखवा तर.
हा, आम्हाला पण घ्यायच्या, आम्हाला घ्यायच्या. यांनी ना अशा किती 7 ते 8 चैन ऑर्डर केलेल्या होत्या आणि सगळ्यांना वाटून दिल्या यांनी.
हां, हो ना. नाही मग सुंदर आहे ना ते चेन.
हो,
अहो एवढ्या महागाचं सोनं घालायचं, जीवालाही धोका, चोरी गेल्यावर हे टेन्शन.
जीवाला धोका. हो,
त्याच्यापेक्षा हे म्हणतात ना सोने से कम नाही खोने से गम नाही, हे भारी आहे ना सेलिब्रेट करायचं.
कोणाचे गम नाही. हो,
हार दाखवा तर कसं आहे हातात घेऊन बघा, सुंदरच आहे.
हे बघा.
असं आहे ना, छान छान.
आहे ना सोन्यासारखा, सोन्याला पण फिक्क पाडणार आहे.
सोन्याला पिकअप आलेला असं आहे. खरंच खूप सुंदर आहे. 200-300 रुपयात वस्तू घेऊन आपली हाऊस.
मग हे बघा.
ते ग्रॅमचं याचं पण 2-2, 4-4 हजाराला जातात माहिती आहे का?
बघा. हं.
हे बघा, सुंदर आहे. तर चला, तुम्हाला या वस्तू आवडल्या असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हा.
आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर आम्ही तुम्हाला लिंक पाठवून देतो, कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हम्म.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.